नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आज आपण ही जी टाटा एस आहे CS petrol, ही गाडीचं मायलेज चेक करण्यासाठी आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्यापूर्वी आपण आज या टाटा एसमध्ये माल लोड करणार आहोत. माल लोड केल्याच्या नंतर आपण पेट्रोल पंपावर जाणार आहोत. त्यामध्ये पेट्रोलची टाकी फुल करणार आहोत, ज्यामध्ये 26 लिटर पेट्रोल बसतंय. पेट्रोल भरल्यानंतर आपण 80 ते 100 किलोमीटर आपण याची टेस्ट ड्राईव्ह घेणार आहेत की ह्याचं मायलेज किती निघतं आहे, गाडीचा कम्फर्ट कसा आहे, गाडीचं वर्किंग कसं आहे, जसं गिअरबॉक्स आहे, बाकी वेगवेगळे जे याचे परफॉर्मन्स आहेत आज आपण चेक करणार आहोत. चला तर मग आता आपण अगोदर सुरुवातीला त्यामध्ये लोड भरू आणि त्याच्यानंतर मग पेट्रोल भरू. आता आपण जी टाटा एसची जी पेट्रोलची टाकी तुम्ही पाहिलं, खाली सांडूस तर आपण फुल भरलेले आहे. आता ही टाकी फुल भरल्यानंतर आता जी ती मीटर आहे, आपण हे मीटर इथं झिरो करणार. हे पहा, आपण आता याला झिरो केलेलं आहे आणि हे झिरो केल्यानंतर आपण जेवढे किलोमीटर बाहेर जाणार आहेत तेवढे किलोमीटर वापस आल्यानंतर पुन्हा टाकी फुल करणार आहेत. मग त्याच्यावरून आपल्याला समजेल की या कोल्ड्रिंक्स आणि पाण्याच्या बाटल्याचे जो लोड भरला त्यामधून आपल्याला किती मायलेज आलं, जेणेकरून आपल्याला प्रत्यक्षात त्याची टेस्ट घेता येईल आणि आपल्याला सर्व प्रेक्षकांना किंवा जे ह्याचे ग्राहक आहेत त्यांना आपल्याला सांगता येईल. आता आपण 31 किलोमीटरपर्यंत प्रवास करून आलो होतो. सुंदरपैकी जेवणावर ताव मारला आणि आता पुढं गाडी मायलेज किती देत आपण चेक करण्यासाठी निघलेलो आहोत. ह्या गाडीमधले अंतर्गत जी कम्फर्ट आहे, जी मधलं स्पेस आहे त्याच्याबद्दल बोलूयात. सर्वात प्रथम आपल्याला जास्त गाडी चालवावं लागते, त्यामुळे सीटाची अडचण राहते. हे पहा, तुमच्या मानासाठी एकदम रेस्ट आहे, जेणेकरून तुम्हाला आरामदायी आहे. दुसरी गोष्ट ही स्टेअरिंग आहे. हे पहा, एका हातानं तुम्ही स्टेअरिंग घुमवू शकता, जी की पॉवर स्टेअरिंग आहे आणि अतिशय मस्त आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला काय लागतं, आपल्याला जास्त पैसे कमवायचे आहेत, आपल्याला मायलेज पाहिजे, त्यासाठी कंपनीनं अतिशय उत्तम पद्धतीनं इकोसिस्टम दिलं आहे. तुम्ही जसंच इकोसिस्टम ऑन करताल तर गाडी तुम्हाला मायलेज देणार आहे इतरांपेक्षा जास्त. आता दुसरी गोष्ट करूया की ही जी मीटर आहे, जनरली असं इलेक्ट्रिक मीटर येत नाही. या गाडीला त्यांनी इलेक्ट्रिक मीटर दिलं आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण गोष्टी ते इंडिकेट करतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगू का, गेअर शिफ्ट ॲडवायझर म्हणून एक खूप मोठं एक ॲडव्हान्टेज दिलं आहे त्यांनी, जे की तुमची गाडी किती रेस व्हायला लागली, कोणत्या गेअरमध्ये चालवली पाहिजे, जेणेकरून इंजिनला काही अडचण येणार नाही आणि तुम्हाला चालवण्यास काही अडचण येणार नाही.
आपण मगवा ज्यावेळेस मायलेज टेस्ट करण्यासाठी चाललो होतो, आपण टाकी फुल केली होती टाटा एसची. आपण 81.6 किलोमीटर गेलोत आणि आपण आता पाहतो की आता जी टाकी किती शिल्लक राहिलेली किंवा 81.6साठी किती मायलेज निघलं, आता आपण चेक करू. आपण पेट्रोल भरत आहोत, आता आपण इथं पाहूया. आपण 81.6 म्हणजे 81 किलोमीटर आणि 6 पॉईंट आपण रन केला, ज्यामध्ये स्पीड ब्रेकर चढ उतार भरपूर आलं. आणि आता वापस आलो आपण, जे टाकी किती रिकाम झाली आपण त्यामध्ये पेट्रोल भरलं, त्यामध्ये बसलं 4.1 म्हणजे 4 लिटर, म्हणजेच आपल्याला 81.6 किलोमीटरला मायलेज आलं आहे 20.3. भारतातलं सर्वात स्वस्त आणि नंबर 1चा ब्रँड असलेली ही जी टाटा एस आहे, आपल्याला आवडला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे मायलेज तुम्हाला दाखवले तेही आवडलं असेल असा मी गृहीत धरतो. आणि हो, जर तुम्हाला या टाटा एसबद्दल टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल, तुम्हाला बुकिंग करायची असेल तर तुमच्या जवळच्या टाटा शोरूममध्ये जा आणि बुकिंग करा किंवा मग टेस्ट ड्राईव्ह घ्या. आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल असं गृहीत धरतो आणि इथंच थांबतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.